BRSP या पक्षाची आज बैठक झाली सर, काय सांगाल, काय ठरलं बैठकीमध्ये? येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन लागणार आहे.
दोन तीन गोष्टी आहेत. महाराष्ट्रामध्ये वर्तमान सरकारच्या माध्यमातून जो काही राज्यकारभार सुरू आहे तो आपल्याला अनेक प्रकरणातून दिसून येतो. प्रकरण बीडचं असो, प्रकरण पुण्यातल्या दलित मुलीवरती अन्याय अत्याचार झाल्यावर FIR नोंदणीचं असो किंवा अलीकडचं पुण्यातून गायरान जमीन ढापण्याचे प्रकार असो, महाराष्ट्रातील सत्ताधारी मंडळी आपल्या सत्तेचा वारंवार दुरुपयोग कसं करते हे अनेक प्रकरणातून स्पष्ट होत आहे. SC STच्या विकासाचे निधी पळवले जातात. बिरसा मुंडाच्या जयंतीचं 150वं वर्ष आहे. महाराष्ट्र सरकारतर्फे अजूनही बिरसा मुंडाच्या जयंतीच्या निमित्तानं मोठा जयंतीनिमित्त कार्यक्रम नाही. संविधानाचं अमृत महोत्सवी वर्ष आहे, ते आता या 26 तारखेला संपतंय. महाराष्ट्र शासनानं या वर्षभरात संविधान संस्कृती बळकट व्हावी म्हणून असं कोणतं ठोस काम केलं याचा आंबेडकरी जनतेनं विचार करावा. आणि आजच्या औरंगाबादच्या मीटिंगचं प्रयोजन की जालना आणि औरंगाबाद शहरातील जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं धोरण ठरवणं, त्याच्यानंतर बीड, परभणी, उस्मानाबाद आणि नांदेड याची एक वेगळी बैठक होईल, त्याच्याही काही मी वेगळ्या समीकरणाच्या दिशेनं काम करतोय. आणि आजच्या बैठकीमध्ये जेव्हा मी आपल्यासमोर बोलतोय तेव्हा आमच्या सगळ्यांच्या सहकार्यातून गडचिरोलीमध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी एक चांगला प्रयोग झाला. गडचिरोली नगर परिषदेच्या निवडणुकीत BRSP, BSP, Vanchit, Azad Samaj हे सगळे एकत्र येऊन त्यांनी निवडणुका लढवायचं धोरण ठरवलं. खरं म्हणजे हा एक महाराष्ट्रासाठी धडा आहे. धडा का? तर अनेक जे प्रस्थापित राजकीय पक्षामध्ये आपली मंडळी आहे त्यांना द्यायला त्यांच्याकडे काही नाही, कारण त्यांच्याकडेच एवढी मागणाऱ्यांची संख्या आहे की त्यांनाच पुरेल की नाही हे समजत नाही. मग एका बाजूला काँग्रेस असो, ठाकरे असो किंवा आणखीन कुणी असो, अशा वेळेला आंबेडकरी जनता आणि नेत्यांनी सुज्ञपणे, शहाणपणानं विचार करण्याची गरज आहे. आणि ती गरज म्हणजे आंबेडकरी राजकारण मजबूत करण्यासाठी जिल्हावार, तालुकावार, प्रदेशवार, विभागवार जी काही फुले शाहू आंबेडकरी चळवळीची शक्ती आहे त्याच्यासोबत काही अल्पसंख्याक, काही भटके विमुक्त, काही गरीब OBC यांची जर शक्ती मिळत असेल तर अशी फुले शाहू आंबेडकरी शक्ती महाराष्ट्रात उभी राहावी, अनेक स्थानीय स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत उभी राहावी, अशी BRSPची ठाम भूमिका आहे. त्याचा आम्ही पाठपुरावा करतोय. गडचिरोलीत ते घडलं ते तुम्हालाही सांगितलं. असं घडावं औरंगाबादमध्ये, जालन्यामध्ये, मराठवाड्याच्या इतर शहरामध्ये असंही आमचे प्रयत्न आहेत, इच्छा आहे. त्याला इतर राजकीय पक्ष संघटना ज्या फुले शाहू आंबेडकरी चळवळीचे स्वतःला वारसदार म्हणवतात, अनुयायी म्हणवतात, त्यांनी शहाणपणाने निर्णय घेण्याची गरज आहे. अहंकार, वैयक्तिक स्वार्थ.